आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. भिवापूर शहरामध्ये व भिवापूर तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतीमध्ये आज स्वातंत्र्य दिनानिमित्ताने ध्वजारोहणाचे कार्यक्रम घेण्यात आले. त्यामध्ये ग्रामपंचायत वाशी येथे सरपंच पूजा गजभिये यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाला गावातील अनेक नागरिक व शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. तालुक्यातील भगवानपूर या ग्रामपंचायतमध्ये सरपंच हरिश्चंद्र चौधरी यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला गावातील सर्व नागरिकांनी तसेच ग्रामपंचायत सदस्य यांनी हजेरी लावली होती. सरांडी येथे सरपंच सविता राऊत यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला ग्रामपंचायतचे सर्व सदस्य तसेच गावातील नागरिक उपस्थित होते. हा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पाडण्यात आला. मंगरूळ ग्रामपंचायतमधील मंजुषा जिपकाटे सरपंच यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला गावातील सर्व नागरिक तसेच विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. झमकोली ग्रामपंचायतच्या सरपंच शारदा राऊत यांच्या हस्ते ध्वजारोहण घेण्यात आले. या कार्यक्रमाला गावातील सर्व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. तसेच हा कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. पहामी ग्रामपंचायतच्या सरपंच आरती भोयर यांच्या हस्ते ध्वजारोहण घेण्यात आले. या कार्यक्रमाला गावातील बऱ्याच नागरिकांनी तसेच विद्यार्थ्यांनी सुद्धा उपस्थिती दर्शवली होती. आलेसूर ग्रामपंचायत येथील सरपंच दिलीप दोडके यांच्या हस्ते गावातील ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यात आला व या कार्यक्रमाला गावातील अनेक नागरिक तसेच विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. ग्रामपंचायत शिवणफळ येथे सरपंच नागेश्वर उपरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाला गावातील नागरिक तसेच शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते व कार्यक्रम उत्साहात पार पाडण्यात आला. ग्रामपंचायत भिवी येथे शालू उईके सरपंच यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला गावातील नागरिक तसेच विद्यार्थी उपस्थित होते. ग्रामपंचायत गाडेघाट येथील सरपंच विष्णुदास मंगर यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यात आला. गावातील सर्व नागरिक व विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित होते. गोंडबोरी ग्रामपंचायत येथील सरपंच सुनील गजघाटे यांच्या हस्ते ध्वजारोहण घेण्यात आले. या कार्यक्रमाला गावातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली व कार्यक्रम उत्साहात पार पाडण्यात आला. धामणगाव ग्रामपंचायत येथे मीना ढोणे सरपंच यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यात आला. नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. ग्रामपंचायत बेसूर येथील सरपंच रवींद्र राऊत यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यात आला. नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. शाळेतील विद्यार्थीसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. ग्रामपंचायत मांडवा येथील सेवानिवृत्त ग्रामपंचायत शिपाई श्री चिंतामण धुर्वे यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला सर्व गावकरी उपस्थित होते. ग्रामपंचायत शिवापूर येथील सरपंच प्रीती चौधरी यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला गावातील सर्व नागरिक तसेच पालक व विद्यार्थी उपस्थित होते. नक्षी ग्रामपंचायत येथील अनिकेत वराडे सरपंच यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यात आला. गावातील सर्व नागरिकांनी तसेच विद्यार्थी, पालक व शिक्षकांनी या कार्यक्रमात उपस्थिती दर्शवली. ग्रामपंचायत नांद येथे रहीमतुल्ला शेख हे ग्रामपंचायतमध्ये नियमित टॅक्स भरतात म्हणून त्यांना ध्वजारोहणाचा मान देण्यात आला. या कार्यक्रमाला गावातील सर्व नागरिक उपस्थित होते. सेलोटी ग्रामपंचायत सरपंच विजय चौधरी यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात नागरिक तसेच विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना नोटबुक व बॅग वाटप करण्यात आले.
चिखली ग्रामपंचायत सरपंच प्रणाली गारघाटे यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला गावातील सर्व नागरिक उपस्थित होते. ग्रामपंचायत नेरी सावरगाव येथील सरपंच नलू गजभिये यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य व नागरिक उपस्थित होते. पिरावा ग्रामपंचायत सरपंच पोपेश्वर गिरटकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. गावातील सर्व नागरिक, शाळेतील विद्यार्थी व कर्मचारी तसेच पालक या कार्यक्रमाला उपस्थित होते. बोटेझरी ग्रामपंचायतचे सरपंच सुनील कुंबरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ग्रामपंचायतीमधील पदाधिकारी तसेच गावकरी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. वाकेश्वर ग्रामपंचायत येथील सरपंच रुपाली फालके यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला गावकरी, विद्यार्थी तसेच पालक व शिक्षक उपस्थित होते. तालुक्यातील महत्त्वपूर्ण माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.